आपल्या अमळनेरवरती राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आयुष्यभर या तालुक्याने ज्यांनी ज्यांनी निवडून दिलेलं असेल, त्यात तुम्ही असणार, मी असणार, अजून कोणतरी असेल, त्यांचं आयुष्यभर पेन्शन चालू राहणार, ते पेन्शनला नकार देणार नाही. असे दोन चार आहेत, एखादं नाव नका घेऊ. पण या मातीशी इमान कोण ठेवतं ही ओळखण्याची जबाबदारी आज आहे. तुमच्या पिढ्या त्यावेळेला तुम्हाला विचारतील तुम्ही काय बोंब पाडलेली, तर त्यावेळेला काही काही लोकांना नक्की हे सांगावं लागेल, मी आयुष्यामध्ये आयुष्यभर किडे पाडलेले आहेत, दुसरं काहीच काम केलेलं नाहीये. काही काहींच्या आयुष्यामध्ये चित्रगुप्त जर का, चित्रगुप्त ना, चित्रगुप्ताने जर का डायरी खरोखर लिहित असेल तर त्यांच्या आयुष्यामध्ये किडे पाडण्या व्यतिरिक्त असं काहीच त्यांच्या, मी हे किडे पाडले, मी ते किडे पाडले, मी ते किडे पाडले असं लिहिलं जाईल.